महाराष्ट्र शासनाने व महसूल खात्याने अलीकडे शेती संदर्भातील अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतलेत. त्यात शेतरस्ते मोजणी फी अत्यल्प ठेवून पोलीस बंदोबस्तही मोफत देऊ केलाय. परंतु गेली महिनाभर भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा संप सुरू होता. त्यामुळे तहसीलदारांचे आदेश देऊनही अनेक मोजण्या रखडलेल्या होत्या. मात्र आता संप मिटल्याने या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्याचे भूमी अभिलेख कार्यालयाचे उपअधीक्षक अमोल भोसले यांच्याशी शेतरस्ते, पाणंद रस्ते, शिवरस्ते चळवळीचे प्रणेते शरद पवळे, दादासाहेब जंगले यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर तालुका कृती समितीचे शांताराम पानमंद, विजय शेलार, ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे, रवींद्र खुडे, दत्तात्रय बांगर तसेच विनोद शिंदे, बाळासाहेब सालकर, पांडुरंग सालकर, सुरेश भुजबळ, इसाक मुलानी आदी सदस्यांच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. त्यावर भोसले यांनी सकारात्मक प्रतिसाद देत मोजणीसाठी वेळापत्रक तयार करून कामाला लगेचच सुरुवात करून गती देणार असल्याची ग्वाही दिली. यावेळी नेमके काय म्हणालेत भूमी अभिलेखचे उपअधीक्षक भोसले, याचाच प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आत्ता आपण शिरूर उपाधीक्षक भूमी अभिलेख या ठिकाणी या कार्यालयात आहोत. अमोल भोसले साहेब या ठिकाणी आहेत. तर साहेब, आम्हाला बऱ्याच अडचणी आल्या. 1-2 महिन्यापासून आम्ही पाहतोय की आपला संप आता 22 दिवस चालू होता कर्मचाऱ्यांचा. तर त्यावेळेस अनेक मोजण्या राहिल्यात. शासनाने सांगितलं की शिवरस्ते, पानरस्ते हे खुले व्हावेत. तुम्हाला आदेश आले असतील. आता ही कशी गती मिळेल? कारण हे जे सगळे लोक उपस्थित आहेत, हे सगळे ह्या कृती समितीचे सदस्य आहेत ह्या शिरूर तालुक्यातल्या, जी शासना दरबारात भांडते. तर आता ही गती तुम्ही कशी देणार ते आम्हाला सांगा.
आता सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. 2 वर्षापासून आम्ही शिवपाणंद रस्ते खुल्या करण्याचं कामकाज आहे ना, ते आमचं सुरूच आहे. म्हणजे वेळोवेळी केस टू केस बेसिसवरती. आता ह्याला मुवमेंटचं एक स्वरूप आलंय तुमच्या संघटनेमुळं. आता याच्यामध्ये असा विषय आहे की जसं कलेक्टर साहेबांनी आदेश दिले की दर बुधवारी हा डेडिकेटेड दिवस द्यायला पाहिजे, त्याप्रमाणे आमच्या ई मोजणी आज्ञावलीप्रमाणे मी तुम्हाला जसं सांगितलं की आमचं वर्ष महिन्याभराचं नियोजन तुम्हाला आम्ही देऊ. कोणतं सर्वेअर कोणत्या दिवशी कोणत्या गावात आहे हे आपल्याला कळून जाईल. त्याप्रमाणे तुमचे प्रायोरिटीचे जे गाव आहेत ते आपण घेऊ. ती त्याची शेतकऱ्याची मोजणी प्लस हे रस्त्याची मोजणी तो करू शकतो. तसे आम्हाला लेखी आदेश काढता येतील. तुम्ही तुमची प्रायोरिटी ठरवणे, तहसीलदारांशी आम्ही सरांशी बोलतो आम्ही आणि तसे प्रायोरिटाईज करून त्याप्रमाणे आता आपण प्रत्येक आठवड्याला मोजण्या होतील, वहिवाटी घेतल्या जातील, रेकॉर्ड बसून नेक्स्ट मंथ, नेक्स्ट आठवड्यामध्ये हद्दी दाखवले जातील. असं काम आपण करू शकतो सगळ्यांच्या समन्वयानं.
मॅडम, तुम्ही कृती समितीचे ह्या सगळ्यांचे समन्वयक वकील म्हणून काम पाहता, तर किती अडचणी आल्या आपल्या ह्या महिनाभरात आपल्याला आणि आता कशी गती मिळेल का कामाला?
नक्कीच, आज ज्या पद्धतीने सरांबरोबर आमचं बोलणं झालं त्यावरनं आम्हाला उपाधीक्षक साहेब पॉझिटिव्ह वाटले आणि त्या संदर्भात बरेचसे शेतकऱ्यांची आतापर्यंत तक्रार होती की मोजणीकडनं आम्हाला पाहिजे तसा सपोर्ट मिळत नाहीये. परंतु आजची मीटिंग झाल्यानंतर असं लक्षात येते की या पुढील काळात मोजणी वाल्यांवर अनेक प्रकारचा प्रेशर होणार आहे, परंतु तरी देखील आम्हाला पॉझिटिव्ह पद्धतीने कामकाज करण्यासाठी त्यांनी दर्शवलं आहे. त्या अनुषंगाने पुढील अनेक मोजण्या निकाली निघतील आणि लोकांचे रस्ते खुले होतील याची नक्की आम्हाला शाश्वती मिळाली आहे.
तुम्ही कृती समितीचे सदस्य पण आहे, पदाधिकारी पण आहे, एक शेतकरी आहेत, तर आता काय तुम्हाला साहेबांशी चर्चा झाली, काय काय झाली?
प्रथम मी श्री अमोल भोसले सर उपाध्यक्ष यांचे पहिले आभार मानतो आणि त्यांनी आम्हाला आमच्या शिवपानन रस्ते समितीला चांगल्या प्रकारे रस्ते मोकळे करण्यासाठी सहकार्य करण्याची हमी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो.
आता माझ्याकडं फुल स्केल टोटल 6 + 4 जवळपास 10 फुल स्केल सर्वे आहेत आणि हाफ स्केल 4 सर्वे आहेत. पण प्रत्येकाला आम्ही मोजण्या देतो 15 आणि 8 या स्केलनुसार महिन्याला. आमचा जूनचा दौरा ऑलरेडी फिक्स झाला आहे, सिस्टमने तयार केलेला आहे. ते दौरे सर्व भूकरमापकांना आम्ही दिलेत, त्या पद्धतीने कामकाज चालू होईल. आम्ही समितीला पण तो दौरा देऊ, जेणेकरून समितीला लक्षात येईल की कोणता भूकरमापक कुठे आहे आणि मग समिती आम्हाला सांगेल की बाबा सर या तारखेला आपण ह्या गावाची शिवेचं काम किंवा मोजणीचं काम करू शकतो. त्या पद्धतीने नियोजन लावता येईल. मंडलाधिकाऱ्यांना फक्त ते इनपुट देणं गरजेचं आहे. मंडलाधिकाऱ्यांनी सर्व संबंधितांना नोटीस देणं गरजेचं आहे आणि आमचा सर्वेअर उपस्थित राहील, असं आपण नियोजन लावू शकतो.
म्हणजे तुमचं भूमी अभिलेख कार्यालय, तहसील कार्यालय आणि कृती समिती यांच्या समन्वयाने हा सगळा कार्यक्रम होणार आहे. आता अनेक अडचणी येतात की काही लोक आपले नंबर हटवतात, तर तुमचं मशीन काय दाखवतं? समजा 8 दिवसांनी जर नंबर हलवला असेल तर काय होईल फिक्स?
आता याच्यामध्ये गव्हर्नमेंटनी कॉर्डिनेट बेस मेजरमेंट सिस्टम आणलेली आहे. आता जे आपण मोजणी करू त्याचे कॉर्डिनेट आयुष्यभरासाठी परमनंटली आपल्याकडे स्टोअर राहणार आहेत. त्याच्यामुळे भविष्यात जरी कुणी चिरे किंवा नंबरे काढायचा प्रयत्न केला तरी मशीन बरोबर त्या कॉर्डिनेटला जाऊन बीप करेल. त्यामुळे ही गोष्ट आपल्याला टाळता येणार आहे. आणि जर मला नागरिकांना एकच आवाहन करायचं आहे की मग अशी बोलताना जर सांगितलं की शिवपानंद रस्ते खुले करताना त्या लगतच्या कुठल्या गटाची जर यापूर्वी मोजणी झाली असेल तर त्या संबंधित शेतकऱ्यांनी ती कप्रत मोजणीवेळी उपलब्ध केली पाहिजे किंवा ती निदर्शनास आणून दिली पाहिजे मोजणी करणाऱ्या सर्वेअरला, जेणेकरून त्याचा पण अभ्यास त्याला करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रिव्हेन्शन होईल आणि डिस्प्यूट कमी होईल. मला असं वाटतं की सर्वांनी ते लक्षात घ्यायला पाहिजे.
अशा प्रकारे अतिशय पॉझिटिव्ह पद्धतीने अमोल भोसले सरांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना आश्वासन दिलंय. आता 22 दिवस संप चालला होता, अनेक अडचणी आल्या त्या तहसीलदार साहेबांनी पण आता आज 9 तारीख आहे, 9 जुलै, 9 जून, त्यांचं लोक अदालत चालू आहे, त्या ठिकाणी सुद्धा बरेच प्रश्न मार्गी लावलेत. हे सगळे लोक जे आहेत यांचेही प्रश्न त्यांनी मागच्या काळामध्ये मार्गी लावले. आता भोसले साहेब सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं तळमळीने, ते पण शेतकरीच आहेत, तर खरोखर शेतकऱ्यांना आशा आहे भूमी अभिलेख कार्यालय, कारण का या मागे आम्ही पाहिले, मी पत्रकार म्हणून, की अनेक गोंधळ या ठिकाणी झालेले आहेत या कार्यालयातनं आणि अनेक भांडणं इथनं वाढलेली आहेत. मग हेच नाही तर जिल्ह्याचं असून सगळ्या ठिकाणचं. तर आता ही जी फिक्स आहे, हे उपग्रहाद्वारे असेल किंवा त्यांच्या फिक्स त्या मशीनद्वारे कोणीही त्या ठिकाणी अफरातफर करू शकत नाही, नंबर हटू शकत नाही. जरी केलं तर त्या जागा फिक्स होणार आहेत असं साहेबांनी सांगितले. त्यामुळे आणि एक लोकांनाही त्यांनी आवाहन केलंय की तुमच्या मोजण्या झाल्या असतील, तुमच्याजवळचे जे काही पुरावे असतील ते दाखवणं गरजेचं आहे. नंतर येऊन साहेबांना भेटून उपयोग नाही, कारण ते ज्या त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये ही सिस्टीम आहे, मशीन आहे, हे चुकीचं दाखवणार नाही आणि म्हणून लोकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी आपले जे जागा आहेत ते दाखवणं गरजेचं आहे आणि मशीन जे दाखवून ती फिक्स होणार आहे. मी रवींद्र खोडे, आपला आवाज, विभागीय संपादक, शिरूर.